स्टार प्रवाह वाहिनीवरील Gharoghari Matichya Chuli या मालिकेत सध्या श्री आणि सौ या स्पर्धेची रंगत दिवसेंदिवस वाढत असल्याचं पाहायला मिळत आहे. ही स्पर्धा कोण जिंकणार याची उत्सुकता असताना जानकी आणि ऋषिकेश यांच्या भेटीला एक खास पाहुणा येणार आहे. हा खास पाहुणा म्हणजेच सुप्रसिद्ध बॉलिवूड अभिनेता विकी कौशल. विकी कौशलच्या छावा सिनेमासाठी प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहे. याच सिनेमाच्या निमित्ताने विकीने Gharoghari Matichya Chuli या मालिकेच्या सेटवर खास हजेरी लावली आहे. सध्या मालिकेत श्री आणि सौ स्पर्धा जिंकण्यासाठी जानकी आणि ऋषिकेश अतिशय जिद्दीने प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळत आहे. जानकी ऋषिकेशला प्रोत्साहन देण्यासाठी विकीने खास टिप्स दिल्या आहेत. खेळ असो नाहीतर लढाई, हिंमत कधीही हारायची नाही. जर जिंकायचं असेल तर गनिमी काव्याने सुद्धा जिंकता येतं. लढाई आपल्या माणसांच्या भरोशावर लढायची असते. आपल्या टीमला एकत्र घेऊन लढायचं असतं आणि जगात नवरा बायकोपेक्षा भारी टीम दुसरी कुठलीच नसते. तेव्हा जिद्दीने लढा द्या असा कानमंत्र देत विकीने जानकी आणि ऋषिकेशला शुभेच्छा दिल्या आहेत. याबरोबरच छावा सिनेमा पाहण्यासाठी आमंत्रण दिलं आहे. जानकी ऋषिकेश म्हणजेच रेश्मा शिंदे आणि सुमित पुसावळे विकीबरोबरचा शूटिंगचा दिवस कायम स्मरणात ठेवतील. सुरुवातीला विकीबरोबर काम करण्याचं त्यांच्या मनात दडपण होतं, मात्र त्यांनी हे दडपण दूर केलं. खूप गोष्टी त्यांच्याकडून शिकायला मिळाल्या. मराठी भाषेवर त्यांचं विशेष प्रेम होतं. मालिकेचं सीन मराठीमध्ये असल्यामुळे त्यांनी शूटिंग सुरू होण्यापूर्वी संपूर्ण टीमशी संवाद साधला. मालिकेचं शूट नेमकं कसं होतं, उच्चार कसे असायला हवे अशा बऱ्याच गोष्टी जाणून घेतल्या. आम्हा सर्वांसाठीच ही फॅन मोमेंट होती, अशा भावना रेश्मा शिंदे आणि सुमित पुसावळे यांनी व्यक्त केल्या आहे. या दरम्यान विकी कौशलचा हा खास भाग प्रेक्षकांना 7:30 वाजता Gharoghari Matichya Chuli या मालिकेत पाहायला मिळणार आहे. तर येत्या 14 फेब्रुवारीपासून सर्वत्र छावा चित्रपट देखील प्रदर्शित होणार आहे. तर विकी कौशलला Gharoghari Matichya Chuli या मालिकेत पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.